Hi, welcome to the vlog with Monali. Jai Jagannath.
Jai Jagannath.
आज डे थ्री आहे आमचा आणि आम्ही चाललो आहे भुवनेश्वरला बाय ट्रेन. काल कारचा तर एक्सपिरियन्स घेतला, म्हटलं आज लोकल ट्रेनचा एक्सपिरियन्स घेऊन इथे फिरूया. तर आजच्या स्पॉटचं नाव आहे, काय स्पॉट आहे आज?
नंदनकानन एक झू आहे.
नंदनकानन. हम्म.
तिथे थोडं प्राणी संग्रहालय म्हणतात, त्यात व्हाईट टायगर वगैरे आहेत, मगरी आहेत, बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत. आम्ही दाखवते तुम्हाला.
मी पण घातला.
आजचा मी लुक तर तुम्हाला दाखवलाच नाही आमचा सगळ्यांचा.
ये ये हमारे हॉट कपल, ये मेरा गरीब पति और ये मैं लावारिस. लावारिस है.
ये मैं भवानी औरत.
<laughs> भवानी औरत देखो भवानी.
<laughs> ए
चला नको कमेंट कमेंट गाणं.
तो हम लोग तर आम्ही कसं दिसतोय, आमचा आउटफिट कसा आहे, प्लीज कमेंटमध्ये सांगा. त्याच्या प्रवासाची वेग मज्जाच वेगळी आहे, है ना?
हो खरंच भारी. आवाज नाही, काय नाही, धडधड नाही, फक्त आपटापटी, पण ते पण हळूहळू.
आता गाडी कधी पलटी होईल सांगता येत नाही, कारण गाडी खूप बारकी आहे.
पण तेवढा स्पीड पण नाही दिला मला. ओके.
चला, स्टेशनला जाण्यापूर्वी म्हटलं थोडासा नाश्ता करू आणि इथलं इथली रेसिपी सांगते.
हिंगाची बाटली वापरली मी मीठ म्हणून. वाव, लय भारी आहे. माझ
आलू गोंडा.
तिथं काय भेटत नाही खायला, तिथं असंच.
खरंच महाराष्ट्रीयन लोकांचे थोडे हालच आहे, ते खायचे प्रॉपरली भेटतच नाही. खूप शोधावं लागतं, खूप शोधावं लागतं आणि भेटलं तरी टेस्ट थोडी चेंज असते किंवा काही ना काही होत.
आणि जर भेटलं
कोथिंबीर घे.
माझा डोसा आलाय.
एक पाणी
अरे, घेतली.
डोशावर कोथिंबीर, बीट आणि गाजर पण ऍड आहे. शी, इथला डोसा थोडा वेगळा आहे, याची टेस्ट छान आहे.
ते
काय हे? कोबीचे,
कोबीचे नाही, कोबीचे.
कोबी
पत्ता कोबीचे, पत्ता कोबीचे गोंडे.
तू गेले नव्हते का?
काय मजेने खाते दोघं. टेस्ट कशी आहे?
मी ते घरी करते मग.
टेस्ट कशी आहे? छान आहे.
समोशाची पिल्ल आहेत.
गरम आहे.
It's to small, खूप छोटे ते.
काय स्टफिंग पाहिजे यार.
हो का? कशी आहे? बकवास आहे.
मिक्स व्हेज भाजी आहे ना, त्याची स्टफिंग आहे याच्यात.
हो, बघू.
गाजर, बटाटा.
तुला आवडलं का टेस्ट?
ठीक आहे.
तुला माहिती आहे, मी इथे राहू राहू ना एक शब्द शिकले.
काय खाबाचो
नाही, मुंह तुम्हें बल पाए.
काय ते काय
मुंह तुम्हें बल पाए म्हणजे काय?
शिव्या देते वाटतं.
आ
शिव्या द्यायची डायरेक्ट.
नाही, सांग ना.
काय I love you.
Right. चला, भुवनेश्वरला पोहोचलोय. आता इथून बस किंवा ऑटो बघू कसं आहे कसं नाही.
बस बघू बस.
चला, बसचे तिकीट काढले आणि आता बसने आम्ही नंदनकाननला जाणार. ओडिसाचा लोकलचा प्रवास.
खूप अफोर्डेबल तिकीट आहे आणि एवढी गर्दी पण नाहीये, कारण की आम्ही बस स्टॉपवरच म्हणजे बस स्टँडलाच बसलो होतो म्हणून आम्हाला सीट भेटली आणि खूप कम्फर्टेबल ट्रॅव्हल आहे. बस पण छान आहे आणि लोक सुद्धा.
लोकल बसेस ऍडव्हान्स आहे असं म्हणतो.
हो
इथे लोकल बसेस पण खूप ऍडव्हान्स ईव्ही बसेस आहे, म्हणजे फॅसिलिटी एकदम व्यवस्थित आहे आणि तिकीट काढायचं वगैरे पण एकदम व्यवस्थित आहे.
हा, अफोर्डेबल आहे सगळं इन शॉर्ट. आम्ही आम्ही बसमध्ये चौघ जण वेगवेगळे बसलोय. आम्हाला सोडून आमचे नवरे बघा किती म्हणजे किती निवांत गप्पा चालल्या आहे.
पण नाही.
ती बाई मध्ये आली यार. हे बघा, ते- म्हणजे किती किती निवांत गप्पा चाललाय दोघांच्या, डोक्याला हेडॅक नाही वगैरे असं तसं. पण असं वाटत नाही त्यांना की यार आमच्या बायका दूर बसल्या आहे, काय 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 घेणं देणंच नाही यार, बिलकुलच नाही.
काय
द्या.
हो का? मग पटवला का? पटवला?
पटल्या असतील का? त्या दोन पोरं बी असेल ना.
आम्हाला आम्हाला असं फ्लॅशबॅक माहित झालं, यायला ह्याच फोटो आमच्या वाईट लागले, परत या कायला पाठवायच्या.
हो का? तुला
काय नाही.
मला सोडून सुख शांती सगळी होती, म्हणून एकदा पण माझ्याकडे बघितलं नाही, हसला नाही की तू बसली का व्यवस्थित, काही पाहिजे का तुला, काही घेणंच नाहीये.
नाही ग, असं नाही ग.
मग कसं?
मला वाटत होतं माझी बायको असावं माझ्या बाजूला, पण नंतर म्हटलं बरी थोडीशी लांबच, नाही तर हाय ती जोगी.
ओ हो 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 ओ हो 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 हो.
थोडस कसं ते ते अं, काय म्हणतात त्याला ते, पण तिथला देवा लांबून कसा चांगला वाटतो, पण त्याला हाताला का चटका बसतो त्यातली गंमत आहे.
काय? चला, आमचा स्पॉट आला आहे नंदनकानन.
बसने ट्रॅव्हल करा रे, बसने लय सोपं आहे.
हा बसने.
नंदनकाननला यायला सगळ्यात सोपं आहे. पुरीवरून ऐंशी रुपये सत्तर रुपयाचं तिकीट आहे. तिथून इथे यायचं अं, बसने वीस रुपयाचं तिकीट आहे. शंभर रुपयात आपण इथे येतो आणि इथून परत रिटर्न पुरीला जातो.
वेट, भूक लागली मॅडमला. हे काय खायचं?
फ्रुट्स घे ना, फ्रूट सॅलड का, फ्रूट सॅलड का खायचं इथं?
फ्रुट्स खायचे की चाट खायचं? नंदनकाननच्या बाहेर असं आहे फ्रूट सेंटर आणि चाट सेंटर, काय पाहिजे ते खा.
ये बाजूला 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 आधी.
आम्ही बघू आता काय खायचं काय नाही. अक्षय, आपण फ्रूट प्लेट घेऊया. अक्षय, आपण फ्रूट प्लेट खाऊया.
आम्ही फ्रूट प्लेटच खाल्ली.
फ्रूट प्लेट कैसे दिए?
पचास पन्नास रुपयाला आहे. हम्म.
गाड्या दे म्हणा दोन तीन.
तीस दो, एक दो, तीन और एक.
वाव,
राहू दे.
पपई.
खाऊ घालायचं स्वतःच खाते
जांभुळे
हम्म.
मी म्हणल्यावर.
जाऊ दे ते
ड्रॅगन फ्रूट होतं, पण काय कामाचं नाही.
हम्म भाऊ बहीण सेम आहे, दोघच खाते आणि
जोरात टोच ना जरा त्याच्यात.
होय.
आम्ही भाऊ बहीण नुसतं बघतो.
खाऊ घातलं त्यांना, मी त्यांना खाऊ घातलंय.
आत्ता आत्ता खाऊ घातलं तू, ते जेव्हा म्हणले.
मी जस्ट आता टूथपिक घेतली.
जाऊ दे दादा,
वहिनी पकड.
खा रे खा, माझा जीव आहे तुझ्यात.
होय, मग हात न करू.
पकडले तिकीट पर पर्सन
बॅगेत आले रे, तिथं लिहिलंय पॉलिथिन एक्सचेंज.
पर पर्सन फिफ्टी रुपीज, दोनशे रुपयात
फक्त चौघाचे.
नाही आपल्याकडे.
पन्नास रुपये पर पर्सन आहे.
ओके.
इथे व्हेकल पण अवेलेबल आहे, व्हेकल काउंटर आहे. सेवन्टी रुपीज तिकीट आहे, बट ते एका स्पॉट पर्यंत आहे फक्त.
एसी तिकीट जर तुम्ही रिझर्व केलं गाडीचं जर व्हॅन तर थाउजंड रुपीज आहे आणि तसं सत्तर रुपये तिकीट आहे.
हम्म ओके.
ते काय नाही, तिथं उतरायचं, प्रत्येक स्पॉटला ते उतरवतात, ते उतरायचं, बघून यायचं, परत जी गाडी भेटेल त्या गाडीत मोकळ्या गाडीत बसायचं, निघायचं पुढं असं आहे.
अच्छा. हो का, असं आहे का?
का?
हे वरचं दाखव इथं काय काय आहे.
हे खालच्याचा फोटो काढून
चला, झोनाला खेळायचं ते बघ.
वाव, चिल्ड्रन्स पार्क.
जा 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 जा, तुझं झोन आहे ते.
अरे बारक्या पोरांना कुरकुरे घेऊन गेले, अर्धे कुरकुरे तू संपी त्या पोरांना द्यायच्या ऐवजी. एक कुरकुरे द्यायचं आणि दहा तोंडात घालायचे अशातली तू आणि मला सांगते.
मला आवाज नाही आला, तू काय बोलला यार?
कसा येईल आवाज?
नाही चाला. हम्म.
चालत चालत मोठे मोठे फिश चांगले चांगले दिसतात ना, तेवढंच घ्यायचे, बाकी सोडून द्यायचे.
इथे खूप जास्त व्हरायटीचे मासे बघायला.
हे जवळपास बारा एकरात जंगल आहे.
बारा एकर मध्ये.
बारा एकर मध्ये मग त्यात सगळे वाघ वगैरे आहेत, त्यानंतर भालू आहेत, नंतर फिश टँक होतो आता, तर माकडं आहेत भरपूर प्रकारचे, त्यानंतर मगरी आहेत भरपूर प्रकारच्या, कासव आहेत.
हा, तू येऊन गेलाय ना यापूर्वी इकडे? तू सगळं बघितले गेल्या वेळेस?
हा थोडं थोडं काही सटकला सटकला आम्ही दमलो होतो, शेवटचा टायमिंग होता. आता आज दिवसभर आपण एक एक तेच बघायचं.
हेच बघायचं.
छोटे माकडे आहेत, सगळ्यात छोटे एवढे एवढे माकडे आहे.
हो का? ठीक आहे, बघू आणि तुम्हाला पण दाखवू. जवळपास फिरून आता थोडे थोडे बघ स्पॉट केले आम्ही आणि दूरचं टायगर सफारी वगैरे,
अच्छा,
हम्म.
दूर काय दूर दूरचा टायगर सफारी वगैरे बघायला आम्ही आता या गाडीने जाऊया इथल्या,
त्याला विचार म्हणा, आम्हाला टायगर लाईन हे पाहायचंय म्हणा, नॉन एसी गाडी पाहिजे.
इलेक्ट्रिक व्हेकल.
हा इलेक्ट्रिक व्हेकलनी जाऊया.
साईड
अशा प्रकारे आम्ही तिकीट काढले आणि आम्ही आता व्हेकलने जाणार आहे. आम्ही तर पहिलेच म्हणलो होतो या लोकांना की तिकीट काढून फिरू, पण नाही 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 आपण
ऐंशी रुपये तिकीट आहे. आत आत अरे आत तिकीट भेटतात, बाहेर नाही भेटत, समजून घ्या जरा.
पण ठीक आहे.
आम्हाला गुगली काय टाकली, गुगली काय टाकली, हजार रुपये तिकीट आहे याचं.
अरे रिझर्व नुसतं गाडी तुम्ही घ्यायची म्हटलं ना स्वतःसाठी तर हजार रुपये तिकीट आहे स्पेशल गाडीला.
अरे ते दुसऱ्या गाडीच आहे, स्पेशल गाडी.
पण असं एक्सप्लेन कुठे केलं?
त्यांनाच माहित नव्हतं
दहा वेळा एक्सप्लेन करून सांगितलं, तू नीट नाही ऐकलं.
दहा वेळा. ठीक आहे, कोई बात नाही, एन्जॉय.
ते पोरग.
फोन कुठे? आगे पीछे कॅमेरा चालू कर ना त्याचा.
भाई झू झालंय आमचं.
जास्त असं.
मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून मी शूट नाही केलं. आता आम्ही या या बसचं तिकीट काढतोय. भुवनेश्वरला येऊन आता पुरीला जायचंय. भुवनेश्वरच्या बस स्टँडला उतरलो, लगेच पुरीची बस होती. पुरीची बस तर अशीच असते. हे लोक हे लोक तिकडे तिकीट काढायला गेले. डे फिफ्थ, आज आमचा शेवटचा दिवस आहे इथे. सकाळी उठून बीचला एवढा वेळ खेळून आता वाजले आहे बारा.
ऐ, हात हलवला तर भेटायला लागतं.
सकाळपासून नाश्ता वगैरे काहीच नाहीये. आता चाललोय पहिले नाश्ता करायला, त्यानंतर मग मंदिर दर्शनाला, कारण की म्हटलं आता शेवटचा दिवस आहे, पुन्हा एकदा दर्शन करून घेऊ. चला. दही वडे.
एक कोणती दाल काय?
इडली बडा.
वडा सांबारच आहे.
ये किसमें भिगोया है भैया?
अगं पाण्यात.
ये पानी में था क्या? ये मट्ठे में?
दही वडे नाही का आपले उडदाचे?
दही दही दही
दही में मग.
दही हा.
और उसके साथ क्या दे रहे हो आप?
आलू दम देगा, घुगनी देगा, प्याज देगा, सब मिले ही देगा.
एक बस आलेली.
वाटतंय मला.
हा, आली.
तिथे ट्रॅव्हलर आहे का बस?
ट्रॅव्हलर आहे, ट्रॅव्हलर आहे.
ट्रॅव्हलर ट्रॅव्हलर
जाऊ दे, दर पंधरा मिनिटांनी येते, खाऊन घ्या आधी.
हीच ट्राय करून पाहू.
ओडिशा का दही वडा.
एकच घेतलं का?
हा, एक घेतलं. और स्पून दो ना तू.
चलो,
ट्राय करेंगे.
एक ही एक ही दो, एक ही दो.
ये आपको
तिघांचा खा खा.
गुलाब जामुन विथ कच्ची प्याज.
प्याज.
टेस्टी हमें आएगा.
थोडं थंड आहे, गरम असं छान लागलं पण चांगलं.
अक्षय कसा आहे?
छान.
हा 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 कळालं मला, छान आहे अक्षयची रिॲक्शन.
नाही कधी पानसट लागते थोडं.
दादा, कसा आहे सांग.
एक नंबर आहे.
हा, बिना बिना खाल्ल्याचाच.
आंबट तिखट. चार दिवसापासून या दोघी या गोष्टीची मागणी करताय, आज खाऊन पाहायला खूप पानचट आहे.
हा, सकाळी सकाळी पाहिजे होतं आम्हाला, गरम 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 पाहिजे होतं आम्हाला, असं थंड नाही.
हम्म.
मी तर खाणारच नाही. मला ते कळालं कुठल्या डाळीचं आहे.
नाही, चांगलं आहे.
डाळीचं नाही, बटाट्याचं आहे.
बटाट्याचं आहे.
उडदाचे वडेचे, उडदाचे वडे आहे ते.
उडदाचे वडे ते, त्यामुळे मला खायचंच नाहीये.
उडदाचे वडे नाही, बटाटा लागून राहिला सरळ सरळ त्याच्यात.
उडदाच्या वड्या, उडदाच्या वड्यामुळे काही होत नाही.
तुम्ही बटाटा खाल्ला, खाली वडे आहे. नाही वडे भिजलेले.
मला नाही आवडत. Marine line to Puri fifty two नंबरची बस जाती आणि तिकीट फक्त पंधरा रुपये पर पर्सन.
आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये एक नंबर देतो आम्ही, त्या नंबरवर कॉल केला ना तुम्हाला कुठून कोणती लोकल बस आहे ते कळेल.
ऑनलाईन.
तर कॅश घेतलं तर साठ रुपये आणि जर तुम्ही ऑनलाईन जर केलं तर मग त्याच्यात जेंट्सला दहा टक्के डिस्काउंट आणि लेडीजला पंधरा टक्के डिस्काउंट.
आणि फोन पे जर केलं त्यांच्याकडनं ऑनलाईन पंचवीस पंधरा टक्के.
म्हणजे आपले टोटल आठ साडेसात रुपये वाचले आता चौघांचे.
चला, आम्ही आलोय गुंडीचा टेम्पल म्हणजेच मौसी का घर. मंदिराच्या आधी म्हणलं हे करून घेऊया, हे राहिलं होतं आमचं. सॉरी, गुंडीचा टेम्पल हे मौसी का घर नाही, भगवान का भगवान भगवान का शयन कक्ष है.
शेण घरी इथं झोपायला येतात भाऊ. पहिले सर्च कर.
गुंडीचा टेम्पल हे भगवानचा आराम करायचं स्थान आहे, ना की मौसी का घर आहे.
हा, हे सण मग येते इथं म्हणे बाई आराम.
आम्हाला हे झालं. आणि हे फक्त रथयात्रेलाच मंदिर ओपन होतं. हे मंदिर
ते कोणी ऐकतच नाही. मी म्हणतोय तिकडे
हे मंदिर जगन्नाथ भगवानच्या आईंचं मंदिर आहे.
चला चला, आता इथून बाहेर.
पाहिजे.
देव इथे आराम करायला येते. ये जो औरत है, हम लोगों को चूना लगा के भाग रही है.
बीस रुपये लेके भाग रे मेरा ये बीस रुपये.
माँ का घर है, माँ
मम्मीच्या घराला मावशीचं घर म्हणून हिने अलीकडे उतरवलं आणि बिनकामीचं तिथे फिरवलं. बिचारा त्या- तिचा नवरा सांगतोय गुगलचा फोटो दाखवून की अगं नाही माझी आई, तरी पण ट्रस्ट.
ब्लॉग बघितला ना, त्यांनी सांगितलं होतं की ते माँ का घर या सोन्या आते हे.
आ खोटारडी, गप्पा बस.
मग गुगलने पण ते सांगितलं, गुगलने पण ते सांगितलं मासी का घर.
ओ, गुगलने काय सांगितलं?
गुगलनी हे दाखवलंच नव्हतं, गुगलने तिकडे दाखवलेलं होतं, लोकेशन पण पाहिलं मी.
हा, चुकीचं दाखवलं थोडं. मा का घर, मा मा सी मा का घर असं काहीतरी लिहिलं.
फ्री सेवाच्या गाडीत बसून मंदिराजवळ आलोय. स्टँड पार्किंग जवळ.
पार्किंग पासून.
मंदिराची मेन फ्रंट एंट्री गेट आहे.
निशुल्क मोबाईल अँड चप्पल स्टँड आहे. मोबाईल अँड आता ते जमा करू आम्ही. दर्शन झालंय, आता खरेदी करायचंय आम्हाला प्रसाद वगैरे. ओ भाईसाब, सी फ्लॅग चेंज करताय.
पहिले जायचे मला वाटतं, आता काय माहिती. कदाचित काय माहिती का, ते ते काय गेलंय माणूस तेव्हा खाली चाललाय.
बसला.
हम्म वर असा दोन्ही टांग टाकून बसतो आणि मग सोडतो. लय लय खतरनाकच आहे. आणि खाली काढून घेतो ते.
जय जगन्नाथ
<laughs>
देवा.
ते काय हाईट असेल त्याची, काय अंदाज आहे का? दोनशे अडीचशे फूट हाईटला जाऊन काय जवळपास काहीच सेफ्टी नाही.
दोनशे पंधरा फूट आहे.
ते जाऊ दे, दोनशे पंधरा फूटवर वरती त्या ते सिमेंटाच्या याच्यावर उभं राहिलं तर काय नाही, पण ते फक्त त्या चक्रावर जागा किती असेल, किती जाड असेल ते एवढं किंवा
एवढं एवढं त्याच्यावर वर चढलाय,
त्याची हिंमत किती यार. इथं आपलं आपल्याला फक्त बघायला अंगाला काटे येऊ लागले.
तर त्या चक्रावर बसलाय आणि आता ते काढतंय ते.
आवाज शांत झाली पाहिजे.
आज शेवटचा दिवस आहे, तर बोललो फ्रेंड्स आणि फॅमिलीला फ्रेंड्स अँड फॅमिलीला प्रसाद घेऊन जाऊया. तर इथलं मार्केट हे मी तुम्हाला जुन्या व्हिडिओमध्ये तर दाखवलंय. आज याची रेट्स विचारू आणि कसा घ्यायचा कसा नाही सांगते. तर खाजा घ्यायला ते जे भाव बोलतील त्या त्या भावात घ्यायचंच नाही पहिली गोष्ट तर, कारण की त्यांनी रेट तर लावलेले नाही.
हम्म. आपण जर हिंदीत बोललो का ते लगेच डबल पैसे, अर्धा किलो शंभर रुपयाला अर्धा किलो अर्धा किलो करतात आणि लोकल लोकांना शंभर रुपयाला किलो.
आणि नवीन लोकांना हा शंभर रुपयाचा किलो
आणि त्यात पण प्रकार आहेत, तेलाचा प्रकार आहेत आणि अं, तुपातले पण आहेत काही.
तेल, तूप,
पण इकडे जे नरसिंह, आम्हाला दोन तीन जणांनी सांगितलं लोकलच्या माणसांनी किंवा नरसिंह म्हणून आहे, ते तुपातला पण भेटतो, साडेतीनशे रुपये किलोच्या आसपास आहे.
हा हा आणि टेस्ट क्वालिटी पण छान आहे.
पण मग तुपातला घ्यायला पण काही हरकत नाही, पण तेलातला
आम्ही हवं तर खाऊन बघून ट्राय करून तुम्हाला सांगू. मंदिराच्या राईट साइडला आहे नरसिंहा म्हणून.
बीस वाला है, दो सौ चालीस वाला है।
घी वाला कौन सा है? अंदर है क्या
छह सौ रुपये।
घी का?
डबल झालं, सहाशे रुपये किलो,
सहाशे साडेसहाशे किलोचा खाजा आम्ही <laughs> एकशे वीस रुपये.
गेलं या बा, चालत जर गेलो ना तर आपण डायरेक्ट हे काय इथं आलं.
एकशे पंचवीस रुपये तीस रुपयाच्या आसपास घेतला आहे.
हो, ते पण एका लोकल माणसाला पकडलं आणि त्याला तिथे नेऊन बोलायला लावलं, तर आम्हाला बरोबर रेट भेटली. तर तुम्ही पण फसू नका. तर फसायचं नाही.
हा, नाही फसायचं नाही, हिंदी बोलला का ते डायरेक्ट रेट वाढवतात.
हा, रेट जास्त सांगता, बाकी काही नाही.
आणि दुकानांच्यात गेलं ना, म्हणजे जे प्रॉपर स्वीट दुकान आहेत, तर स्वीटच्या दुकानात जर गेलं तर मला रेट डबल वाटणार.
हम्म.
आणि जर बाहेर तुम्ही जर म्हणजे हातगाडीवरून जर घेतला तर रेट कमी होतात डायरेक्ट पन्नास पन्नास साठ साठ रुपयांनी.
हा, सेम सेम म्हणतात सगळीकडे, काहीच फरक नाही. दुकान काय आणि ठेला काय. लोकल मार्केट इकडे खूप सारे स्टोअर्स आहे, तुम्हाला जरा शॉपिंग वगैरे करायची असली तर लोकल मार्केटचं स्टोअर. इथली मिठाई मार्केटमध्ये जसं जसं मध्ये जाऊ तसे जसे आपल्याला म्हणजे खूप सारे स्टॉल लागलेले आणि अफोर्डेबल पण आहे खरेदी करायला. आपण जसं हा छान आहे, आम्ही पण खूप सारे घेतलं आणि खूप म्हणजे बार्गेनिंग करून घेतलं.
छान आहे, छान आहे.
तुम्ही पण घेऊ शकता. द्वार सी बीच मार्केट हे हा बीचवर मार्केट आहे.
बीचवर मार्केट आहे सगळे.
चला आता इथे शॉपिंग करू. खूप व्हरायटी आहे आणि स्पेशली ओडिसाचं जे जे आहे ना फेमस वस्तू सगळं सगळं त्या डिझाईनचं सगळं आहे इथे.
टेबलवर
साईडला food market, food stall market आहे आणि या साईडला म्हणजे शॉपिंग मार्केट आहे.
आणि दुसऱ्या
इकडे बीच वर पाहिजे आज.
मार्केट बघून बघून आम्ही फिरलो, सगळं फिरलं आणि आता इतकं थकलो ना, आम्ही डायरेक्ट मंदिरापासून ते मरीन लाईन पर्यंत चालत आलोय. म्हणजे मरीन लाईन मरीन बापरे
मंदिराच्या मागून एक गल्ली आहे, त्या गल्लीतून आहे ना स्वर्गद्वारपाशी तो रस्ता निघतो तर अं, पूर्ण मार्केट त्या लाईननी ते झालं, चौपाटीचं मार्केट केलंय.
हा,
आता चालत चालत आलोय, आता पाय दुखायला लागले थोडे, तर व्हाईट लाईट हाऊस पाशी येऊन बसलोय आम्ही.
पुरीचं लाईट हाऊस.
आडवं
बस येऊन गेली.
शेवटची रात्र, शेवटचा डिनर.
शेवटचा डिनर आहे आता.
बाद में लेंगे, बाद में घ्यायचं ना.
घेऊ आम्ही, घेऊ
आपली आज लास्ट नाईट, काही बोलायचं आहे का? माझी काही इच्छाच होत नाही इथून जायची, कारण की रात्रीचं डिनर आणि
अं, मी मी हिला सांगितलंय, इथं आपण घर घेऊ, बांधू, तू बाकीच्या काम करायची काय, महाराष्ट्रीयन हॉटेल टाकायचं. इथं महाराष्ट्रीयन हॉटेल कुठं भेटत नाही आणि महाराष्ट्रातले कमीत कमी नाही म्हटले तरी रोजचे, मी तर म्हणतो आम्हाला तर एवढे माणसं दिसलेत महाराष्ट्रावर, अं, बऱ्याच माणसं येतात महाराष्ट्रातून इथं.
पोळ्या तरी पार्सल करायचा.
तर आपण हॉटेल लाईन करू.
तसं नाही, एक एन्जॉय वेगळा आणि डेली लाईफ वेगळी असते, फरक असतो दोन्ही याच्यात.
हो का?
मग काय, ते जेवढं पुरतं तेवढं चांगलं आहे.
हम्म. आली का लाईनवर?
छान आहे.
आली.
लाईनीवर पाच मिनिटात.
तुमच्या दोघात काय म्हणणं नाहीये का?
काय नाही, आम्ही फक्त पाणी घेतलं इकडचं, तिकडे नेऊन आम्हाला पाण्याची पूजा करायची, देवाचं पाणी.
हा, आणि बायकोचं काय मत आहे त्यावर? ओके, लास्ट टाइम
चालतं, पूजा करू. आ, बघू किती दिवस पूजा चालते आता या पाण्याची.
लास्ट टाइम मालवणचं पाणी फेकून दिलं होतं.
लास्ट टाइम आणलेलं पाणी मालवणचं.
अरे लास्ट टाइम तर मालवणचं होतं ते. मालवण काय देव आहे का? हे देवाचं दारातलं पाणी आहे.
हा बोलो.
Okay okay.
हा, आमचे आजोबा आणायचे, चार धामला
ठीक आहे.
शेवटचं दर्शन आम्ही आज दिवस अख्खा देवा अख्खा दिवस आज आम्ही अं, देवाकडेच घालवलाय.
गेल्यावर पाणी घेऊन यायचे तिकडचं, त्यामुळे मग मी पण चालवलं ते.
हा
येताना थोडीफार खरेदी केली, आता शेवटला जेवण केलंय आणि दुपारचं जेवण अं, देवाच्या तिथंच केलं होतं आज.
हा, देवाचा प्रसाद खरंच खूप छान आहे.
मस्त होतं. तिथे एक फॅमिली पण छान भेटली होती, त्यांनी पण आम्हाला
म्हणजे प्रॉपर ओडी ओडिसाचा प्रसाद डिश आहे समजा ते देवाचा प्रसाद.
ओडिसाचा प्रसाद दिलाय.
हा, खाऊ घातले. फक्त एवढं की मंदिराच्या आत होतं म्हणून तुम्हाला नाही दाखवू शकत आम्ही. मंदिराच्या आतमध्ये कॅमेरा अलाउडच नाहीये. आणि मौसिका घर पण बाहेरूनच दर्शन झालं आमचं, पण ते पण आम्ही ऑटोमध्ये बसूनच दर्शन केलं. वेळच नाही भेटला आम्हाला नंतर तिकडे जायला.
फक्त गुडीचा टेम्पल केलं होतं तेवढं,
हम्म गुडीचा टेम्पल झालं. ओडिशा ट्रिप आमची सक्सेसफुल आणि सगळी छान झाली. आता फक्त उद्या सकाळी सहाची ट्रेन व्यवस्थित टाइमवर पकडायची आहे आणि घरी जायचंय.
रिटर्न घरी जायचंय.
चला बाय. चार वाजता उठलोय.
साडेचार झाले आता, जर नाही पाच झालेत आता, सॉरी.
हा हम्म साडेचार.
आणि सहा वाजता आमची ट्रेन आहे पुरीवरून मनमाडपर्यंत. तर निघलोय आम्ही.
चला, खूप दुःख झालंय, वाईट वाटतंय मला.
छान होता प्रवास, परत येऊ टाइम भेटल्यावर.
हम्म बोला जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
ट्रेन आमची लागली आहे आणि आम्ही पण वेळेवर आलोय. भाई, ट्रेन मध्ये बाहेरून आली आम्हाला कुल्लड चाय. मैं, मेरी दोस्त और हमारी कुल्लड चाय. ट्रेन निघाली आहे, चला.
नेलेली आमची परतीचा प्रवास चालू झालेला आहे आता. जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
जय जगन्नाथ.
जगन्नाथ.
परत येऊ टाइम भेटेल तेव्हा.